अकोला शहराच्या वार्ड क्रमांक दोन मधील नागरिकांनी काढला महानगरपालिकेवर धडक मोर्चा अकोला शहरातल्या आकोट फाईल प्रभाग क्रमांक दोन मधील नागरिकांना रस्त्याची नाल्याची साफसफाई तत्काळ करण्यात यावी व घरकुल योजना नागरिकांपर्यंत लवकरात लवकर पोहोचावी आणि अवाजवी घरांचे वाढलेले टॅक्स कमी करावे या अशा विविध मागण्यांना घेऊन आज अकोट फाईल शंकरनगरमधील काँग्रेस कमिटीचे महानगर महासचिव रवी शिंदे यांनी स्वराज्य भवन ते महानगरपालिका पर्यंत धडक मोर्चा काढला आहे अकोला महानगरपालिका येथील प्रभाग क्रमांक दोन आकोट फैल शंकर नगर लाडीस फैल संत कबीर नगर बापूनगर प्रभाग क्रमांक दोन येथील हनुमान ते चौऱ्याशे यांच्या शेतापर्यंत महानगरपालिकेकडून बांधण्यात आलेल्या सत्तर लाखाचा न... लोकशाही नागरिक दलित मधून सत्तर लाखाचा नाला बांधण्यात आला त्या नाल्यात भ्रष्टाचार झाले आम्ही वारंवार महानगरपालिकेकडे तक्रारी केल्या त्याच्यानंतर प्रभागामध्ये लोकशाही रांनी साठे निधी येतो दरवर्षी अकोला महानगरपालिकेमध्ये वीस कोटीचा निधी येतो आणि त्या निधी वाटपामध्ये शासन निर्णय आहे की त्याच्यामध्ये निधन आहे की जिथे नागरिक दलित वस्ती सुधार योजना लोकसंख्या जास्त आहे तेथून नागरिकांच्या उतरत्या क्रमांकाने या निधीचा वाटप केला पाहिजे परंतु आज आकोटबेन प्रभाग क्रमांक दोन मध्ये दहा हजार चारशे एकतीस लोकसंख्या असल्यावर हो तिथे निधी दिला जात नाही तिथल्या लोकांसोबत भेदभाव हो केला जातो मोठ्या प्रमाणात टॅक्स घेतला जातो आणि तिथून कोणत्याही सुविधा दिल्या जात नाही आज आम्ही मोठ्या प्रमाणात प्रभागातील नागरिक महानगरपालिका आयुक्त यांना मोर्चा घेऊन आलेला धडक मोर्चा आणि ते आज इथं कोणतीही दखल घेत नाही आहे जोपर्यंत या नागरिकांच्या हक्काचा निधी त्यांना घरपूल वाढलेला टॅक्स कमी होत नाही आणि त्याच्यानंतर आकोटबाईल बापू नगर मधील जे सकाळी कामगार आहेत त्यांचे पट्टे त्यांच्या नावावर होत नाही जोपर्यंत आम्ही हे आयुक्त महानगरपालिका आयुक्त त्यांचा निषेध करतो आणि कर इथले भ्रष्टाचारी अधिकारी त्यांचा निषेध करतो आणि भ्रष्टाचारी ठेकेदार यांचा निषेध करतो जिल्ह्यातील सत्य लढाच्या महत्वपूर्ण घडामोडी पाहण्यासाठी आपले सत्य लढा युट्यूब न्यूज चॅनल सबस्क्राईब करा बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा सदैव अपडेट जाहिराती व बातम्यांकरिता संपर्क संपादक सतीश देशमुख डबल